नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चामध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत एकोणावीस मंत्र्यांना पराभवाचा धक्का. दोन हजार चोवीसची निवडणूक भारतात मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या निवडणुकीमध्ये चांगल्या मोठमोठ्या दिग्गजांना धक्का बसलेला आहे. कोण आहे दिग्गज ते आज आपण जाणून घेणार आहोत. दोन हजार चोवीसची निवडणूक ही संविधान या विषयावर निवडणूक लढली गेली आहे. संविधान धोक्यात आहे म्हणून काँग्रेसने हा प्रोपोगंडा केला. या प्रोपोगंडामुळं काँग्रेसने मुसंडी मारली आहे. त्याचबरोबर अनेक असे विषय होते, त्या विषयांवर काँग्रेसने आणि मित्रपक्षांनी अर्थात इंडियाने मोठी आघाडी घेतली आहे. त्यानंतर मोदी यांचा फॅक्टरसुद्धा कमी झालेला आपणास पाहावयास मिळत आहे. परंतु या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जनतेने हे निवडणूक हातात घेतली होती. त्यानंतर निवडणूक मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार आणि प्रसार दोन्ही बाजूनी झाला, आरोप प्रत्यारोपांच्या फेरी झाल्या. त्यानंतर आपल्यासमोर चार जून दोन हजार चोवीस रोजी रिझल्ट समोर आला आहे. या रिझल्टमुळे अनेकांना धक्का बसला आहे. कोण आहे हे दिग्गज ज्यांना धक्का बसला आहे ते आपण जाणून घेणार आहोत. स्मृती इराणी, रावसाहेब दानवे, कपिल पाटील आणि भारती पवार यांना सुद्धा पराभवाचा धक्का मिळालेला आहे. त्यानंतर स्मृती इराणी, रावसाहेब दानवे, भारती पवार, कपिल पाटील, अर्जुन मुंडा, आर के सिंह यांच्यासह मोदी सरकारमधील एकोणावीस मंत्र्यांना पराभवाचा धक्का बसला आहे. पराभूत मंत्र्यांमध्ये तीन कॅबिनेट मंत्र्यांचा समावेश आहे. तीन कॅबिनेट मंत्र्यांना सुद्धा पराभवाचा धक्का या ठिकाणी बसलेला आहे. त्यानंतर स्मृती इराणी यांचा अमेठीमध्ये पराभव झाला. अर्जुन मुंडा यांचा खुंटी मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या कालीचरण मुंडा यांनी एक लाख एकोणपन्नास हजार मतांनी त्यांचा पराभव केला आहे. बिहारच्या आरा मतदारसंघातून आर के सिंह यांचा पंचेचाळीस हजारपेक्षा जास्त मतांनी पराभव झाला आहे. तर चंदोली येथून महेंद्रनाथ पांडे यांचा सपाचे बीरेंद्र सिंह यांनी पराभव केला आहे. तसेच उत्तर प्रदेशातील राज्यमंत्री अजय मिश्रा टेनी, साध्वी निरंजन ज्योती, कौशल किशोर, भानुप्रताप सिंह वर्मा हे सुद्धा पराभूत झाले आहे. केरळमधील तिरुवनंतपुरम येथून राज्यमंत्री राजीव चंद्रशेखर, काँग्रेसचे शशी थरूर यांचाही पराभव झाला आहे.
कर्नाटकात भगवंत खुबा, तामिळनाडूत एल मुरुगन, बिहारमधून संजीव बालन पराभूत झाले आहे. त्यानंतर राजस्थानमध्ये कैलास चौधरी हे सुद्धा पराभूत झाले आहे. अशा पद्धतीने एकोणावीस मंत्र्यांचा पराभव झालेला आहे. त्यानंतर तुरुंगातून लढलेले उमेदवार देखील विजयी झाले आहे. यामध्ये तुरुंगातून निवडणूक लढविणारे टेरर फंडिंगच्या आरोपात दोन हजार एकोणावीस पासून तुरुंगात असलेले अब्दुल रशीद शेख उर्फ इंजिनियर रशीद हे बारामुल्ला येथून लढले. त्यांनी दोन लाखांपेक्षा जास्त मताधिक्याने माजी मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांचा पराभव केला आहे. त्यानंतर आसाममधील तुरुंगात कैद असलेले वारिद्य पंजाबचा प्रमुख अमृतपाल सिंग यांनी पंजाबच्या खड्डर साहेब येथून निवडणूक लढवली. त्यानेही पावणे दोन लाखांपेक्षा जास्त मताधिक्यांनी विजय मिळवला आहे.